हॅलो, तर मी एक नाही तर सहा सहा साड्या घेतल्या. कुणासाठी तर आईंसाठी, म्हणजेच माझ्या सासूबाईंसाठी. बऱ्याच दिवस झाले साड्यांची शॉपिंग करायची होती, पण ती काही होत नव्हती. मी आलेली माझ्या माहेरी, तर माझं माहेर आहे वैजापूरला. तर मी माझ्या नंदेंकडे गेलेली आणि तिकडनं माझं घर जवळ आहे. नेक्स्ट डे रक्षाबंधन होतं म्हणून मी आलेली. फ्रायडे होता, ऑफिसची कामं होती. तर पोहोचलो. आईने इकडे भाकर तुकडा ओवाळला माझ्या आणि युगवरनं. तर युगनं मस्त उभं राहिलेला ते करत असताना मम्मी. त्यानंतर तिने वरण भात बनवला होता युगसाठी, तो तिने त्याला खाऊ घातला. मी माझ्या ऑफिसची कामं आवरली तोपर्यंत तो मस्त खेळत होता मम्मीसोबत. ते आवरून आम्ही निघालो शॉपिंगसाठी. आणि साड्यांची शॉपिंग म्हटल्यानंतर कुणाला आवडत नाही, तर मी आणि मम्मी निघालो. तिथे पोहोचलो तर सगळ्यात आधी आलो चव्हाण सारीजमध्ये. जर तुम्ही वैजापूरचे असाल तर ही दुकानं तुम्हाला माहीत असतील. तिथे मला काही साड्या आवडल्या नाही, बऱ्याच बघितल्या आम्ही. त्यानंतर नेक्स्ट आम्ही गेलो रूपसंगममध्ये. तिथे तिथेही साड्यांवर खूप छान छान ऑफर होते, पंचवीस टक्के ऑफ, दहा टक्के ऑफ असे. तर साड्यांच्या रेंज मला six hundred, five hundred, eight hundred, thousand अशाच रेंजमध्ये मिळाल्या. खूप सुंदर सुंदर साड्या होत्या. अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटामध्ये मी आणि मम्मीने ह्या सगळ्या साड्या चॉईस केल्या. तर टोटल अकरा साड्यांची खरेदी आम्ही केली. आईसाठी सहा घेतल्या, मम्मीसाठी दोन घेतल्या, मी माझ्या नणंदबाई आणि दिदीसाठी एक एक साडी, असे मनसोक्त शॉपिंग केली. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर युगला खूप भूक लागली होती, तर त्याने दशमी खाल्ली. आम्ही देखील जेवणं करून घेतली. आणि या साड्या खूप सुंदर आहेत, तर तुम्ही तिथे असाल तर नक्की जाऊन चेक करा. आमच्या सगळ्यांची जेवणं झाली. त्यानंतर इथे मामाने मावशी आणि काकाला कॉल लावला. युग छान त्यांच्याशी गप्पा केल्या आणि दिवसाचा छान असा शेवट झाला. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.